तळेगाव ढमढेरे येथील ज्येष्ठ नेते, शिक्षण प्रसारक मंडळ या संस्थेचे मानद सचिव, कृषी उत्पन्न बाजार समितीचे माननीय उपसभापती अरविंद दादा साहेबराव ढमढेरे यांच्या 79व्या अभिष्ट चिंतन सोहळा कार्यक्रमाच्या निमित्ताने शिक्षण तपस्वी या चरित्र ग्रंथाचं प्रकाशन शिरूर हवेलीचे आमदार ज्ञानेश्वर कटके यांच्या हस्ते करण्यात आलंय. प्रकाशन सोहळा आणि वाढदिवसाच्या निमित्ताने शुभेच्छा आणि सदिच्छा देण्यासाठी पुणे जिल्ह्यातील सर्व क्षेत्रातील मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी बोलताना आमदार कटके यांनी सार्वजनिक जीवनात सर्वांना बरोबर घेऊन जाणारे, समृद्ध आणि संपन्न नव्या पिढीतील कार्यकर्त्यांना सदैव दीपस्तंभ प्रमाणे प्रेरणा देणारे, शिक्षण, सहकार, सामाजिक, राजकीय, कला आणि क्रीडा या सर्व क्षेत्रांमध्ये योगदान देणारे यांचे योगदान नव्या पिढीसाठी आदर्शवत असून पुरोगामी विचारांचा वारसा त्यांनी जपला असल्याचं आमदार माऊली कटके यांनी व्यक्त केलंय. नुकत्याच झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीत उमेदवारी अर्ज भरण्यापासून उसाच्या टिपऱ्यापर्यंत असणारे दादांचे योगदान मी कधीच विसरू शकणार नसल्याचं त्यांनी आवर्जून सांगितलंय.
तसंच आमचं अरविंद दादांच्या बाबतीत जरी म्हटलं तरी चालेल, एक शिक्षण तपस्वी ही जी आपण या ठिकाणी पदवी दिली की त्या प्रतिकूल परिस्थितीत आपल्या या परिसरामध्ये शिक्षणाची त्या ठिकाणी गरज ओळखून माझ्या या तालुक्यातील, माझ्या जिल्ह्यातील तरुण मुलं शिकली पाहिजे, मुलं घडली पाहिजे, त्यांचं भवितव्य घडलं पाहिजे. त्या टायमाला आपल्याला शहरासारख्या ठिकाणी जागा जायला लागायचं. SP college असू द्या, फर्ग्युसन असू द्या, इतर मोठे मोठे जे कॉलेज होते त्या ठिकाणी जाण्याची आपली तेवढी परिस्थिती नव्हती. परंतु ते सर्व लक्षात घेऊन प्रतिकूल परिस्थितीमध्ये धडपड करून आपल्या सर्व साथीदारांना बरोबर घेऊन कष्ट करून मेहनत करून त्या टायमाचे मुख्यमंत्री असतील किंवा तत्कालीन मंत्री असतील, ते बॅरिस्टरचे अंतुले साहेब असतील, यांच्या माध्यमातून या कॉलेजची त्या ठिकाणी त्यांनी परमिशन घेतल्यानंतर राज्याचे मुख्यमंत्री मनोहरजी जोशी साहेब यांच्या माध्यमातून खऱ्या अर्थाने या कॉलेजची सुरुवात झाली. आणि पाहता पाहता आज आपण पाहतोय की एवढं मोठं कॉलेज या ठिकाणी उभं राहिलं. सर्वप्रथम मी दादांचे या ठिकाणी या शिरूर आणि हवेली विधानसभेच्या वतीने मनापासून धन्यवाद देतो की आपण या चळवळीमध्ये तरुणांची पिढी घडवण्याचं काम आणि त्यांना आधार देण्याचं काम आणि चांगलं दर्जेदार शिक्षण देण्याची जी भूमिका घेतली त्याबद्दल मी या ठिकाणी आपले सर्व सहकाऱ्यांचे, सहकारी म्हणता सगळे जीवाभावाचे आपले मित्र आहेत दादा ते. आणि दादांचा जर स्वभाव जर पाहिला तर एकदम जे आहे ते हजर जबाबी. आता बोलताना पण दादांनी दादाने सहज बोलतात, त्याच्यामध्ये दादांचं व्यक्तिमत्व खऱ्या अर्थानं त्या ठिकाणी दिसून येतं. पोटात कधी दादांच्या त्या ठिकाणी मळ नसतो. असं हे व्यक्तिमत्व शिक्षण क्षेत्रात काम करत असताना, आपल्या पुरोगामी विचाराला पुढे नेत असताना सहकार क्षेत्रातून दादांनी मार्केट कमिटी असेल किंवा या परिसराला एक तरुणांची फळी उभी करत असताना योग्य दिशा देण्याचं काम दादांनी आपल्या स्वभावातून आणि व्यक्तिमत्वातून केलं. कुठलीही भूमिका असू द्या, त्या भूमिकेशी तडजोड नाही कधी. त्या विचाराला ठाम राहून त्या विचाराशी मी कधी तडजोड करणार नाही, अशी हे व्यक्तिमत्व आणि ती भूमिका घेतल्यानंतर मी त्या भूमिकेच्या कधी पाठीमागे जाणार नाही, असं हे व्यक्तिमत्व खऱ्या अर्थानं आज आपल्या समोर या वाढदिवसाच्या निमित्तानं आपण सर्वजण पाहतोय की सहकार क्षेत्र असू द्या किंवा स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका असू द्या, सभापती पदापासून जिल्हा परिषद निवडणुका असू द्या, प्रत्येक क्षेत्रामध्ये या कुटुंबातील व्यक्तींनी योगदान देण्याचं काम या परिसरामध्ये केलेलं तुम्ही आम्ही खऱ्या अर्थाने या ठिकाणी पाहिलेलं आहे.